मित्रांनो, इथं साप अडवून आलेला होता. पोत्याच्या थापीमध्ये कुठे गेला हे लक्षात आलं नव्हतं. आपण हे सगळे जवळजवळ 70-80 पोट्याच्या थापी काढतोय. त्यानंतर इथं साप आता एका कोपऱ्यात अडवून आलेला आहे. डोंगर पोखरून उंदीर काढल्यासारखा <laughs> फील आहे हा. बघाय, धामण जातीचा साप आहे. यांना मगाशी ओळखलं नव्हतं. साप आपल्या घरामध्ये किंवा गोडाऊनमध्ये काय येतात तर उंदीर. उंदीर त्यांचं मेन खाणं आहे. त्या उंदराची जी विष्ठा असते, मलमूत्र असतोय, त्याच्या वासावरती साप तिथंपर्यंत पोचतात. स्मेलवरतीच त्यांना कळतं की आपली शिकार कुठं आहे. उंदीर अशी नासाडी करतात, शेती असू दे किंवा अन्य कोणतंही साहित्य असू दे त्याची. हे असं उंदरांचा कर्दन काळ म्हणजे सापच आहे. दुसरं कोणतंही माध्यम नाही की उंदीर कंट्रोल करू शकतोय आपण.
काठी पाहिजे तुला?
मित्रांनो, या सापाला आपण पकडलाय. हा फेसवरती अटॅक जास्त प्रमाणात हा साप उंदीर खातो, त्यामुळे याला रॅट स्नेक असं नाव पडलेलं आहे. त्याला आता सुरक्षित आपण पकडलेला आहे. प्रसाद अडके यांच्या गोडाऊनमध्ये आपल्याला मग साप अडवून आला होता. त्याला इथं सुरक्षित पकडून आपण सोडण्यासाठी आणलेला आहे. धामण जातीचा रॅट स्नेक हा साप आहे. बिनविषारी जातीचा साप आहे. अत्यंत चपळ असणारा, स्पीड जास्त असणारा, लांबीनं जास्त असणारा हा साप आहे. काळा कलर, तपकिरी कलर व पिवळा कलर या तिन्ही कलरमध्ये हा साप येतो आहे. त्यामुळं वेगवेगळे साप असल्यास वाटतो. जरी धामण असला तरी तो नाग असल्यासारखं सुद्धा लोकांना वाटतो.